Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नगर मनमाड महामार्गावर बाबुळगाव शिवारात मध्यरात्रीच्या सुमारास इको कार आणि कंटेनर यांच्यात समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार या अपघातात इको कार चालवत असलेल्या शांतीलाल सुरेश पावरा राहणार शिरपूर यांचा जागीच मृत्यू झालाय, तर कारमधील दुसरा प्रवासी शेरसिंग रामदास पावरा राहणार बेलवाडी मध्य प्रदेश गंभीर जखमी झालाय. अपघात एवढा भयानक होता की इको कारचा अक्षरशः चक्काचूर झालाय. या घटनेनंतर कंटेनरचा चालक घटनास्थळावरून फरार झालाय. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. स्थानिक नागरिकांनी जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं तर पोलिसांनी घटनास्थळी येऊन वाहतूक सुरळीत केली. येवला शहर पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्यात आली आहे. घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू करण्यात आलाय. कंटेनर चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी शोध मोहीम हाती घेतली आहे. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी वाहतुकीतील निष्काळजीपणा आणि ओव्हरस्पीड हे घटक असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या महामार्गावर सतत अपघात घडत असल्यामुळे स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला या मार्गावरील वाहतूक व्यवस्था सुधारण्याचं आवाहन केलंय. तसेच रस्त्यावर अधिक सीसीटीव्ही आणि वेगमर्यादा पाळण्याचे निर्देश देण्याची मागणी केली आहे. वाहतूक नियमांचं पालन आणि वेगमर्यादा राखणं यामुळं अशा दुर्दैवी घटनांना आळा घालता येऊ शकतो. प्रशासनानं आणि नागरिकांनी याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.